नमस्कार श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघा, अमावस्येच्या दिवशी आपल्याला रात्री उंबरठ्यावर ह्या वस्तू जाळायच्या आहे. यामुळे आपल्या घरात असलेली इडापिडा, नजरबाधा, वास्तुदोष, ग्रहदोष सर्व काही निघून जाणार आहे. आपल्या घराचा मुख्य दरवाजा, या दरवाजातूनच सर्व चांगल्या ऊर्जा, वाईट ऊर्जा प्रवेश करत असतात. त्याचप्रमाणे चांगल्या व्यक्ती, वाईट व्यक्ती, त्याचप्रमाणे त्याच उंबरठ्यातून सर्व लोक घरात येत असतात. माता लक्ष्मी देखील त्याच उंबरठ्यातून घरात येत असते आणि म्हणूनच आपल्याला आपल्या घरातील वाईट बाधा, नजरबाधा घालवण्यासाठी रात्री उंबरठ्यावर या वस्तू जाळायच्या आहे. दोन हजार चोवीसमधली ही शेवटची अमावस्या आहे आणि ही अमावस्या सोमवारी आलेली असल्यामुळे ह्या अमावस्येला सोमवती अमावस्या असं म्हटलं जातं. सोमवती अमावस्येला अत्यंत महत्त्व आहे. सोमवती अमावस्येच्या दिवशी आपल्या पूर्वजांचं स्मरण करून त्यांना अर्पण करणं, दर्पण करणं अतिशय शुभ मानलं जातं. अमावस्येच्या दिवशी जर का आपण काही असे उपाय केले तर नक्कीच आपल्या घरातील सर्व इडापिडा, वाईट बाधा किंवा घरात एखादी वाईट शक्ती संचार करत असेल तर त्या शक्तीचा नक्कीच ऱ्हास होतो. तर बघा, सोमवारी तीस डिसेंबर रोजी सोमवती अमावस्या आली आहे आणि या दिवशी आपण आपल्या घराच्या प्रगतीसाठी, आपल्या घरातील प्रगती जर का थांबलेली असेल, आपल्या घरात जर का चांगल्या गोष्टी होत नसतील, घरात जर का वाद होत असतील, घरात जर का मुलं ऐकत नसतील, तर ह्या सर्व गोष्टी घरात साठलेल्या नकारात्मक ऊर्जेमुळे, त्याचप्रमाणे घरात एखादी वाईट बाधा असेल त्यामुळे होत असतात आणि ही घालवण्याचं काम आपल्याला सोमवती अमावस्येच्या दिवशी रात्री करायचं आहे. आणि याचसाठी आपल्याला रात्री उंबरठ्यावर ह्या तीन वस्तू प्रज्वलित करायच्या आहे. उपाय करण्या अगोदर तुम्हाला देवघरात दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुळशीला धूप, दीप, अगरबत्ती प्रज्वलित करून घ्यायचा आहे. अमावस्या तिथी माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी अतिशय महत्त्वाची असल्यामुळे या दिवशी माता लक्ष्मीसमोर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. आता हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी सहा साडेसहा वाजेपासून ते तुम्ही दहा सा दहा वाजेपर्यंत, साडेदहा वाजेपर्यंत हा उपाय करू शकतात. उपाय करताना आपल्याला घराचा मुख्य दरवाजा उघडा ठेवायचा आहे, खिडक्या उघड्या ठेवायचा आहेत आणि मगच हा उपाय करायचा आहे. अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. हा उपाय तुम्ही जर का प्रत्येक अमावस्येला केला तर नक्कीच तुमच्या घरातील वाईट बाधा निघून जातील. घरातील वातावरण हे शांत होईल, आनंदाचं होईल, घरात सकारात्मक ऊर्जा संचार करेल, घरात माता लक्ष्मी अखंड वास करणार आहे. इतका अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे.
तर बघा, ह्या उपायासाठी तुम्हाला एक कापूरदाणी घ्यायची आहे किंवा मातीचं भांडं घ्यायचं आहे किंवा वाटी घ्यायची आहे, ज्यामध्ये तुम्ही दरवेळेस कापूर जाळत असाल अशी कापूरदाणी किंवा मोठी मातीची पंती घ्यायची आहे. यामध्ये तुम्हाला गौरीच्या गौरीचे काही तुकडे टाकायचे आहेत. बघा, जिथे पूजेचं सामान मिळतं त्या ठिकाणी तुम्हाला गाईची गौरी मिळून जाईल. तुम्हाला ती गौरी आणायची आहे, त्याचे तुकडे करून ह्या भांड्यात तुम्हाला टाकायचे आहे. यावर तुम्हाला दोन अखंड लवंग टाकायचे आहेत, एक दालचिनीचा तुकडा टाकायचा, एक हिरवी विलायची टाकायची आणि एक तेजपान तुम्हाला टाकायचं आहे. थोडंसं एक ते दोन थेंब शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे आणि तुम्हाला भीमसेनी कापराच्या पाच ते सहा वड्या घ्यायच्या आहे. भीमसेनी कापूर नसेल तर तुम्ही साधा कापूर घेतला तरी चालेल. पाच किंवा सात कापराच्या वड्या तुम्हाला यावर ठेवायच्या आहे आणि हे भांडं तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य उंबरठ्यावर, मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर ठेवायचे आहेत आणि या सर्व वस्तू तुम्हाला प्रज्वलित करायच्या आहे. प्रज्वलित केल्यानंतर तुम्ही तुमच्या कुलदेवीचा नामस्मरण करू शकता, मंत्र म्हणू शकतात किंवा तुम्ही श्री स्वामी समर्थ किंवा तुमच्या गुरूंचा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. अमावस्या तिथीला खास करून माता लक्ष्मीची पूजा केली जाते. तुम्ही माता लक्ष्मीचा कुठलाही मंत्र म्हटला तरी चालेल किंवा नवार्णव मंत्र तुम्ही म्हटला तरी चालेल. जोपर्यंत ह्या वस्तू जळत आहे तोपर्यंत आपल्याला तिथेच थांबून नवार्णव मंत्र म्हणायचा आहे. बघा, यामुळे जर का तुम्ही हा उपाय सलग रोज केला किंवा चाळीस दिवस केला तर नक्कीच तुमच्या घरातील सर्व वाईट बाधा या निघून जाणार आहे. घरात असलेली निगेटिव्ह ऊर्जा एकदा उपाय करून बघा निघून जात नाही. यासाठी आपल्याला हा उपाय कंटिन्यू करायची गरज आहे. हा उपाय तुम्ही प्रत्येक अमावस्येला करू शकतात किंवा सलग तुम्ही चाळीस दिवस हा उपाय करून बघा, नक्कीच तुमच्या घरातील सर्व निगेटिव्ह ऊर्जा ह्या उपायाने निघून जाणार आहे. घरातील व्यक्तींमध्ये बदल होणार आहे. आजारपण असेल तर आजारपण निघून जाईल. ज्या घरात निगेटिव्ह ऊर्जा असते त्या घरात माता लक्ष्मी थांबत नाही, त्या घरात अलक्ष्मीचा वास असतो आणि ह्या उपायाने आपल्याला आपल्या घरातील अलक्ष्मी बाहेर काढायची आहे, वाईट बाधा बाहेर काढायची आहे. ज्यावेळेस घरातील अलक्ष्मी बाहेर जाईल, निगेटिव्ह ऊर्जा बाहेर जाईल, त्याच वेळेस आपल्या घरात लक्ष्मी प्रवेश करल, त्याच वेळेस आपल्या घरात सकारात्मक ऊर्जा ही संचार करणार आहे. अत्यंत प्रभावी साधा सोपा असा हा उपाय आहे. आपण ह्या सोमवती अमावस्येच्या दिवशी हा उपाय आवर्जून करायचा आहे. यानंतर हे निर्माल्य थंड झाल्यानंतर तुम्ही एखाद्या झाडाखाली टाकून द्यायचं आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, इतरांना हा व्हिडिओ शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा, बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा पण मी माझी व्हिडिओ टाकेल त्याचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत येईल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.